नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज धाराशिव नजीकच्या वडगाव सिद्धेश्वर येथील श्री सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरात एक अभिनव असा कार्यक्रमाला नुकताच प्रारंभ झाला आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर आणि धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील या दोघांच्या हस्ते आणि असंख्य धाराशिव वडगाव सिद्धेश्वर येथील ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्ते यांची येथे मोठ्या संख्येने उपस्थिती. कार्यक्रम अभिनव असा आणि सर्वांना पुढं अनेक वर्ष उत्साहित करणारा, जीवनाला नवी दिशा देणारा असा झाडे तुम्ही लावा जगू आम्ही या टॅग लाईनच्या खाली आज सिद्धेश्वर देवराई येथे वृक्षारोपण सुरू आहे. धाराशिव फाउंडेशन या संस्थेच्या मार्फत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून या सिद्धेश्वर मंदिरानजीकच्या बालाघाटच्या डोंगर रंगात 300 वेगवेगळ्या जातीच्या झाडांची रोपं त्याची आज लावण या परिसरात होणार आहे आणि भविष्यकाळात हा सिद्धेश्वर मंदिराचा परिसर आपल्याला हिरव्यागार धुळीनं नटलेला पाहावयास मिळणार आहे. या कार्यक्रमाला अनेकांनी सहभाग नोंदवला असून हा कार्यक्रम ही सिद्धेश्वर देवराई ही लोकसहभागातूनच निर्माण झालेली चळवळ आहे आणि या चळवळीला प्रचंड असा प्रतिसाद आपण सर्वांनी द्यावा हीच धाराशिव फाउंडेशन, वडगाव सिद्धेश्वर येथील ग्रामस्थ आणि खासदार आणि आमदार यांची इच्छा आहे. आजच्या <clears throat> या वृक्षारोपण कार्यक्रमा यशस्वी व्हावा आणि हे करावं त्यासाठी कालपासूनच धाराशिव फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, वडगाव सिद्धेश्वर येथील अनेक ग्रामस्थ, त्याचबरोबर आमदार कैलास घाडगे पाटील रोपे खड्ड्यापर्यंत नेऊन ठेवणे, खड्डे करणे, आदी कामात व्यस्त होती आणि तिकडं कर्नाटकाच्या कलबुर्गी जिल्ह्यातील गाणगापूर येथील दत्त देवस्थानाच्या समोर महाराष्ट्र वन विभागाच्या तीही धाराशिव जिल्ह्याची एक टाटाची जी <clears throat> मालवाहू सारखी व्हॅन वन विभागाकडे असते ती व्हॅन तिथं होती. त्या व्हॅनचा चालक हा वन विभागाच्या पोशाखात नव्हता, मात्र व्हॅनमध्ये त्या चालकासोबत बसलेला अधिकारी मात्र वन विभागाचा पोशाख वर टोपी या ह्याच्यात होता. आणि साधारण काल म्हणजे शनिवारी 28 तारखेला दुपारी 3 ते 3:30च्या दरम्यान ही गाडी तिकडं होती आणि इकडं वडगाव सिद्धेश्वर येथील सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरात आमदार कैलास घाडगे पाटील, धाराशिव फाउंडेशनचे पदाधिकारी आणि वडगाव ग्रामस्थ मात्र नवीन वन इथं निर्माण व्हावं यासाठी झटत होते, असा काल विरोधाभास पाहायला मिळाला. असो, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांची <clears throat> लोकसभेच्या पंचायत राज या समितीवर सदस्य म्हणून नियुक्ती झाल्याचं नुकतंच लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी पत्र पाठवून त्यांना कळवलं आहे. ओमप्रकाश राजे निंबाळकर हे सभागृहात सतत वेगवेगळ्या विषयावर प्रश्न मांडत असतात. ते लोकसभेच्या त्याच्यात अभ्यासू खासदार म्हणून पण ओळखले जातात. त्यांची निवड तशी रास्तच झाली आहे. ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची पंचायत राज समितीवर झाली, समितीच्या स्थायी समितीवर झालेल्या निवडीबद्दल आपले अण्णा हे चॅनल त्यांचं अभिनंदन करतं आणि त्यांना त्यांच्या पुढील कार्यात शुभेच्छा देतं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.